अकोला शहर हादरवून सोडणाऱ्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणात आज जनआक्रोश उसळला. अवघ्या 5 दिवसात आरोपीला अकोला जिल्हा गुन्हे शाखेच्या पथकाने इंदोर येथून अटक केली असली तरी दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोठा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातील राजराजेश्वर मंदिर परिसरातून निघाला आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. महिलांसह तरुण, ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. या मोर्चात नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत आरोपीस कठोर शिक्षा द्यावी, सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात व्हावी अशी मागणी केली. अत्याचार करणाऱ्यांना फाशी द्या, न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. समाजातील प्रत्येक घटकाने आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
देना चाहते हैं, हमें सिर्फ आरोपी को फांसी चाहिए. ये छठी घटना है जिस पर कोई भी कानूनी अभी तक कोई हलचल हुई नहीं है. तो इस घटना के बाद हम अकोला में एक भी घटना होना नहीं चाहिए, इस बात की शाश्वती चाहते हैं और हमारी बहनें, माँ, बेटी सब सुरक्षित रहे, इस बात की शाश्वती चाहते हैं. आज का मोर्चा भी इसीलिए था और हम इस गुनहगार को सिर्फ फांसी और किसी बात में कोई हमें समझौता नहीं करना है, फांसी देना है बस, क्योंकि अब हम सातवीं घटना के लिए तैयार नहीं है. हमें अकोला के लिए सुरक्षित माहौल चाहिए, सभी महिलाओं को अकोला के लिए सुरक्षित का माहौल चाहिए. जय श्रीराम.
म्हणणं आहे की ज्यांनी जे ताईंनी सांगितलं तसं आमची पण भावना तेच आहे की बा गुन्हेगारांना फाशी द्यायलाच पाहिजे, कारण की आता जे लहान मुलगी सुरक्षित नाही आहे तर मग जे आमच्या वयाची आहे, जे बाकीची पण आहे लेडीज, त्यांनी काय करावं? आमची पण हेच इच्छा आहे की त्याला फाशीच द्यायला पाहिजे. आता फाशी नाही दिली तर मग नंतर अजून कधीच नाही होणार. एक वेळा झालं, दोन वेळा झालं, ते घडीघडीमध्ये तेच प्रयत्न करत आहे, पण कोणी पण समोर येत नाही आहे. आमची तेच इच्छा आहे, आता फाशी नाही झाली तर मग अजून पुढे काय होईल ते आता अकोल्यावासियांना पाहून घ्या. राखी पवन.
सकल हिंदू समाजाच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन प्रकरणाची सुनावणी जलद गतीने करण्याची मागणी केली. त्यांनी स्पष्ट केले की अशा संवेदनशील प्रकरणात गुन्हेगारांना कोणतीही शिथिलता न दाखवता कठोर शिक्षा झाल्यासच समाजात कायद्याची भीती निर्माण होईल. दरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत मोर्चा शांततेत पार पाडला. मात्र शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांकडून दोषीला फास्ट ट्रॅक कोर्टात शिक्षा मिळावी यासाठी सातत्याने मागणी केली जात आहे.
की 6 तारखेला गणेश विसर्जनाच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला एक अल्पवयीन मुलीवरती अतिप्रसंग करण्याचं काम एक जिहादी व्यक्तीने करण्यात आलेलं होतं. त्याला 7 दिवस जवळपास अटक न झाल्यामुळं सकल हिंदू समाज हा क्रोधित झाला आणि त्याला रिॲक्शन म्हणून आज एक सकल हिंदू समाजाच्या वतीनं हजारोच्या संख्येने एक भव्य दिव्य मोर्चा आपल्याला पाहायला मिळाला. आणि निवेदन देखील आज या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेलं आहे की जो आरोपी 7 दिवस अटक झाला नाही, सकल हिंदू समाजाच्या एक मोर्चाची जाहीर झाल्यानंतर लगेचच 24 तासात त्याला अटक झाली आणि अटक झाल्यानंतर तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं, त्याचं चार्जशीट सरकारी वकिलाच्या माध्यमातून स्पेशल एखादा सरकारी वकील नेमून चार्जशीट तयार करण्यात यावं व त्याच्या कुटुंबाला जसा गुन्हा दाखल झाला आहे 6 तारखेपासून तर सातत्यानं त्याला धमकावण्याचा प्रयत्न होतोय, तर त्या कुटुंबाला देखील संरक्षण हे मिळालं पाहिजे, अशा विविध मागण्यांचं काम आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत केलेलं आहे. आणि लवकरच या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हा लव जिहादच्या विरोधामध्ये कायदा निर्माण केला जाईल अशी एक मागणी, आग्रही भूमिका या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देखील घेण्याचं काम पुढच्या काळामध्ये केलं जाईल.